Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक सिक्रेट वापरून हॉटेल स्टाईल मेदूवडा, तोही पचायला अगदी हलका फुलका आणि कापसासारखा मऊ. बघा एकदम सॉफ्ट असा आपला मेदूवडा तयार आहे. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ मऊ असा आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. इथं बघा मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि दोन वाट्या उडीद डाळ घेतलेली आहे. तांदूळ घेतल्यामुळे काय होतं ना की तो आपल्याला पचायला जास्त जड जात नाही. ज्यांना गॅसेसचे वगैरे त्रास होतात ते त्रासही एवढे होत नाहीत. दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याला पाच ते सहा तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. जवळजवळ सहा तास झालेले आहेत. बघा डाळ अशी छान भिजलेली आहे. आता यामध्ये मी मेथ्या टाकायला विसरली होती. इथे मी एक अर्धा पाऊण चमचा मेथ्यांचे दाणे घेतलेले आहेत. ते मी आधी भिजवून घेतलेले आहेत आणि आपण आता डाळ तांदूळ सोबतच ते वाटून घेणार आहोत. वाटून घेताना आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. पाणी न घालता आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब पण करून घ्या. आणि मी हे वाटण करताना तीन चार आईस क्यूब टाकले होते, जेणेकरून आपलं मिक्सरचं भांडं गरम होऊ नये. आता बघा इथे फक्त मी दोन चमचे इतकंच पाणी घातलेलं आहे आणि परत मिक्सरला लावून फिरवून घेत आहे. बघा एकदम सॉफ्ट असं आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे वाटून, हे असं पाण्यावर तरंगलं पाहिजे. जर ते पाण्यावर तरंगलं नाही तर आपल्याला परत मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे. इथे आता कढईमध्ये मी तेल घालून घेतले आहे. एक चमचा मोहरी जिरं घालून घेतलेलं आहे, हिंग घातले आता. आणि यानंतर आता आपण कढीपत्त्याचे पानं घालूया. कांदा घालत आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण कांदा परतून घेऊ. व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करायला पण विसरू नका. आता यामध्ये आपण शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. शिमला मिरची घालून घेणार आहोत. शिमला मिरची आणि कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बघा आमच्या किचनच्या खिडकीतनं बाहेर पपईचं झाड दिसतंय, त्याला पपई पण लागलेले आहेत. आता यामध्ये हळद, धने पावडर एक चमचा, तिखट दोन चमचे असं घालून घेतलेला आहे मसाला. आणि मसाला परतून घेणार आहे. आणि यामध्ये मोठे दोन चमचे सांबर मसाला घालून घेतलेला आहे. रेडीमेड सांबर मसाला घेतलेला आहे. यामुळे ना छान चव येते. एक मोठा टोमॅटो कापून घेतला आहे बारीक, तो पण आपण या मसाल्यासोबत शिजवून घेणार आहोत.
इथे तीन चार बटुक इतकं चिंच भिजत घातलेली होती. चिंच आणि ते पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि आता छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. मंद गॅसवर आपण मसाला शिजवून घेतलेला आहे. शेवग्याच्या शेंगांचा सीझन आता संपत आला आहे, त्यामुळे त्या थोड्या कडक होत्या, म्हणून मी थोडं तेल पाण्यामध्ये हळद घालून शिजवून घेतलेले आहेत आणि वरून तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, ते पण आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊ आणि थोडा गूळ घालायचा आहे, म्हणजे आंबटपणा कमी होईल. आपला सांबार तयार झालेला आहे. डाळ आणि तांदूळाचं जे बॅटर आपण बनवलं आहे त्यात चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि याला एक तीन ते चार मिनिट आपल्याला खूप फेटून घ्यायचं आहे, म्हणजे बाहेरची हवा त्यात मिसळली जाईल आणि आपला जो वडा होईल तो हलका होईल. बघा आता मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि गाळणीला पाणी लावून घेतलेलं आहे खालच्या बाजूने आणि त्यावर असा गोळा ठेवून घेतला आहे आणि सेंटरला असा होल करून घेतलेला आहे आणि हळूच आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे आपण आता वडे करून घेणार आहोत. गाळणीला आपल्याला प्रत्येक वेळेस खालून
पाणी लावून घ्यायचं आहे
आणि तेलामध्ये वडा सोडताना थोडं काळजी घ्यायची आहे, हळूच सोडायचं आहे जेणेकरून आपल्या अंगावर तेल उडणार नाही. अशा प्रकारे आपण जर केले ना वडे तर खूप छान होतात. झाऱ्याने आपल्याला वरच्या बाजूने गरम तेल असं उडवत राहायचं आहे, म्हणजे वरचं बाजू पण छान भाजल्या जाते. बघा आता अशा प्रकारे आपण त्यांना गोल्डन कलरवर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे मी आता बाकीचे वडे पण तळून घेत आहेत. बघा पद्धत अशीच ठेवायची आहे. हातावर जर आपण केले तर ते वाकडे तिकडे होतात. ही पद्धत एकदम सोपी आहे आणि छान पण आहे. अशा प्रकारे आपल्याला अलगद तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. एका वेळेस चार वडे आपले सहज तळले जातात. कढई छोटी असल्यामुळे चारच तळले जातात आणि कढई छोटी असल्यामुळे काय होतं, तेलही कमी लागतं. अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. बघा सबस्क्राईब करायला कंजूशी करू नका, सबस्क्राईब एकदम फ्रीमध्ये आहे. माझी विनंती आहे तुम्हाला की प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
वडे करायला इतके सोपे आहेत आणि सर्वांना आवडतील इतके सुंदर असे हे वडे झालेले आहेत. बघा मी तुम्हाला दाखवत आहे, वरून अगदी छान क्रिस्पी असे आपले वडे झालेले आहेत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट मऊ कापसासारखे असे आपले वडे तयार झालेले आहेत. हे बघा किती फुगलेले दिसत आहेत, एकदम स्पंजी स्पंजी झालेले आहेत. तुम्ही असे वडे नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.